स्वामी या. या आळंदी ग्रामामध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परम पवित्र पदस्पर्शाने आज आळंदी ग्रामाची भूमी पावन झाली. या.
कुठं आहे तो ज्ञानेश्वर?
मस्तकावर जटा, छातीपत्र पांढरी शुभ्र दाढी, हातात त्रिशूळ, गळ्यात रुद्राक्षांच्या माळा, जणू कृतांत काळच.
वाघावर बसून आले.
मग अशा योग्याच्या स्वागताला तसंच जायला हवं. काय गुरुदादा? माते, चल,
हो विश्वाचे ते
तुझ्या कडेवरून घेऊन चल आम्हाला तुझ्या भूमिपुत्राला भेटायला.
जेथे विसावले, विश्वाचे ते आत जेथे विसावले, हो ते हे तीर्थ झाले माऊलीचे. जगता हो सावली ज्ञानेश्वर माऊली.